नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, उद्या आहे दत्त जयंती. तर मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला येणारी दत्त जयंती ही यंदा चार डिसेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. तर उद्या गुरुवार चार डिसेंबर, उद्या सर्वत्र दत्त जयंती ही मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. तर प्रत्येक वर्षी भक्त हे विशेष पूजा, जप, व्रत आणि दत्तगुरूंच्या सेवेत स्वतःला वाहून घेतात. या दिवशी तुम्ही काही ठराविक उपाय करायचे आहेत. जर तुम्ही ते उपाय केले तर त्या उपायामुळे तुमच्या मनोकामना ह्या पूर्ण होण्यासाठी मदत होईल. यंदा गुरुवारीच दत्त जयंती असल्याने हा दिवस हा अधिकच शुभ योग घेऊन येत आहे. तर ताईंनो, दत्त जयंतीचा दिव्य योग यावर्षी दत्त जयंती ही गुरुवारी येत असल्यामुळे हा दिवस हा अत्यंत भाग्यवान मानला जातो. गुरुवार हा दत्तात्रेयांचा गुरूंचा प्रिय वार आहे. दत्तात्रेय गुरूंचा हा प्रिय वार असल्यामुळे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्यामुळे आधीच महालक्ष्मी पूजेने महत्त्वाचा आहे. त्यामुळे दत्त जयंतीचा दिव्य योग हा आला आहे. दत्त जयंतीच्या सकाळी शुभ सुरुवात करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. त्यानंतर जवळच्या दत्त मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि गूळ आणि चण्याची डाळ आहे ती मंदिरामध्ये अर्पण करायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व अडचणी आहेत त्या अडचणी ह्या कमी होतील आणि जी काही तुमची अडकलेली कामे आहेत म्हणजे रखडलेली कामं आहेत तर ती पूर्ण पूर्ण होण्यासाठी मदत होईल. ताईंनो, या दिवशी व्रत केल्यास दत्तगुरू आहेत प्रचंड प्रसन्न होतात. घरात एखाद्या लहान मुलाला किंवा विवाहित जोडप्याला भोजन देणं हे अत्यंत शुभ मानलं आहे. त्यामुळे तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून विवाहित जोडप्याला भोजन हे द्यावं किंवा एखाद्या लहान मुलाला जेवू घालायचं आहे. गोड पदार्थांचा स्वयंपाक करून त्यांना तृप्त करून पाठवलं की घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरताही भासत नाही, तसेच कुटुंबाची भरभराटीही कायम राहते. त्यानंतरचा उपाय तुम्हाला हा करायचा आहे की दत्तगुरूंच्या वाहनांची सेवा करायची आहे. दत्त महाराजांच्या प्रतिमेमध्ये गाय आणि श्वान हे नेहमी दिसतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला दत्त जयंतीला या दोन्ही प्राण्यांना अन्न देणं हे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं.
कुत्र्यास दूध, पोळी, बिस्किट किंवा ब्रेड हा खाऊ घालायचा आहे आणि गाईला चपाती किंवा पुरणपोळी किंवा गूळ हा द्यायचा आहे. हा उपाय केल्यामुळे दत्तगुरूंची विशेष कृपाही लाभते. त्यानंतरचा सर्वात सोपा उपाय म्हणजे औदुंबर पूजन. दत्तगुरूंचा वास असणारे झाड म्हणजे औदुंबराचे झाड म्हणजेच उंबराचं झाड. तर औदुंबराचे झाड हे दत्तगुरूंचे प्रतीक मानले जाते. दत्त जयंतीच्या रात्री तुम्हाला काय करायचं आहे, औदुंबराच्या झाडाची पूजाही करायची आहे. जर तुम्ही औदुंबराच्या झाडाची पूजा केली तर ती अत्यंत शुभ असते. त्यामुळे तुम्हाला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाला जल अर्पण करा, हार फुले वाहा आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्षात ठेवा, औदुंबराच्या झाडाला तुम्हाला तुपाचा दिवा हा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर औदुंबराच्या झाडाला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घाला. मनातील इच्छा काय आहे ती औदुंबरासमोर मनोभावे मांडा आणि हा जर उपाय तुम्ही केला तर हा उपाय देखील अत्यंत फलदायी आहे. त्यानंतरचा सर्वात सोपा आणि प्रभावशाली उपाय म्हणजे सर्वांना जमेल असा साधा सोपा हा उपाय आहे. तर उद्या दत्त जयंतीला तुम्ही हा उपाय कोणीही करू शकतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर उद्या फक्त तुम्हाला कोणत्याही एका दत्त मंत्राचा अकरा माळा जप करायचा आहे. जर तुम्ही अकरा माळा जप केल्यास मन आहे ते तुमचं मन हे शुद्ध होते आणि कर्मफळ देखील सुधारतात. सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही दिवसभर जप केल्यास दत्तगुरूंची कृपाही लाभल्याशिवाय राहणार नाही. चार डिसेंबरची दत्त जयंती हा दिवस हा अध्यात्म, श्रद्धा आणि पूजेसाठी अत्यंत शुभ आहे. या दिवशी केलेला सोपा उपाय हा देखील आपल्या जीवनातील अडचणी ह्या दूर करून सुख समृद्धी ह्या आणतात आणि पूर्ण भक्तिभावाने दत्तगुरूंची सेवा आणि पूजा जर केली तर सर्व मनोकामना ह्या नक्की पूर्ण होतात. तर ताईंनो आणि दादांनो, उद्या दत्त जयंतीच्या दिवशी असे तुम्हाला हे साधे सोपे तीन उपाय परंतु प्रभावी असे उपाय हे करायचे आहेत. हे उपाय केल्यानंतर घरातील सर्व अडचणी आहेत त्या अडचणी कमी होऊन घरात सुख समृद्धी ही येईल. ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.